आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तुझ्या द्वारे प्रभू रामांच्या महान आदर्श चरित्राचं वर्णन करणं निश्चित आहे. म्हणूनच ही काव्यशक्ती तुला प्रदान केली आहे. तू श्री नारदाद्वारे सांगितलेल्या भगवान श्री रामाच्या उज्ज्वल चरित्राला रामायण नावानं काव्यबद्ध कर. प्रणाम ब्रह्मदेव. कल्याण वस्तू. महर्षी वाल्मिक, तू खरं बोललास. तुझ्या मुखातून निघालेलं छंदबद्ध वाक्य श्लोक स्वरूप झालंय. माझ्या प्रेरणेनंच देवी सरस्वतीनं तुझ्या जिभेवर वास करून या कल्पात भूतलावर सर्वात पहिल्या काव्याची रचना करवली. तुझ्या द्वारे प्रभू रामांच्या महान आदर्श चरित्राचं वर्णन करणं निश्चित आहे. म्हणूनच ही काव्यशक्ती तुला प्रदान केली आहे. तू श्री नारदाद्वारे सांगितलेल्या भगवान श्री रामाच्या उज्ज्वल चरित्राला रामायण नावानं काव्यबद्ध कर. वत्सा, माझ्या वरदानामुळे श्रीरामाचा समस्त गुप्त किंवा प्रकट वृत्तांत, तसेच सीता आणि समस्त देवांचं तसंच असुरांचं गुप्त किंवा प्रकट चरित्र जे झालं आहे आणि जे होणार आहे ते अज्ञात असूनही तुला ज्ञात होईल. ही परमसिद्धी तुला प्रदान केली गेली आहे की तू जे लिहिशील ते सत्य होईल. म्हणून तू श्री रामचंद्रांच्या परम पवित्र आणि रम्य गाथेला श्लोकबद्ध करून लिही. त्यापासून प्रेरणा घेऊन समस्त युगांमधील प्राणी धर्माचरणाद्वारे भक्ती आणि मुक्ती प्राप्त करण्याच्या साधनांकडे प्रवृत्त होतील.